प्रसारक संस्था धाराशिव, जिल्हा धाराशिवच्या वतीने कंसात RTI संलग्न दिनांक 17/8/25 रोजी वार रविवार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबूजी अजमेरा यांचे बाबूजी कॉम्प्लेक्समधील कार्यालयात घरेलू महिला मोलकरीण मावशी झाडू पोछा धुणे भांडी सफाई घरकाम संघटना स्थापन करण्याबाबत ची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये RTI घरेलू महिला संघटना या नावाने स्थापन केली. घरेलू महिला RTI संघटना काढण्याचा हेतू उद्देश असा की या महिलांना त्यांची हक्काचे बांधकाम कार्यालय, शासनाचे बांधकाम कार्यालयातील त्यांच्या हक्काच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देणे, शासकीय ओळखपत्र म्हणून मिळवून देणे, नोंदणी करून घेणे, आरोग्य, शिक्षण, संरक्षण कवच हे मिळवून घेणे, त्यांना किमान नागरी कायदा भारत सरकारचा नी केलेले वेतन जे निश्चित केले त्यानुसार त्यांना वेतन असंघटित कामगारांना 783 रुपये दरमहा दर दर प्रति प्रति दिवस मिळणे, कुशल कामगारांना प्रतिदिवस 1035 रुपये वेतन मिळणे, यांना श्रमिक दर्जा देण्यात यावा, यांना श्रमिक दर्जा देण्यात यावा. आज प्रत्येक पाचपैकी एक महिला विधवा, अपंग व घटस्फोटित आहे. घटस्फोटित आहे. आदित्य बिर्ला आरोग्य विमा पोस्ट ऑफिस मार्फत.